तुम्हाला मारतोय, पोलीस मारतोय, आम्हाला सर्वांना मारतोय, मध्ये मारतोय, साहेब पण मारतोय, सर्व साहेब.
लोकशाही धट्टा ही.
नगरपालिका प्रशासन दबावाखाली काम करतोय, तुम्ही आम्हाला या पद्धतीने वागणूक देताय.
भैया भैया,
ही हुकुमशाही लावली सगळ्यांनी सर्व. पोलीस प्रशासन संविधानाच्या माध्यमातून या पद्धतीची वागणूक देते. आम्ही न्यायाची अपेक्षा करतोय.
बोलला काय होता? 2 मिनिटं.
आमची रास्त मागणी आहे. माझ्या मतामध्ये फक्त 10 मतांचा फरक आहे. या ठिकाणी झालेली नाहीये. आमची मतदानाची, आमची निवडणुकीचा निर्णय जाहीर झालेला नाहीये. आम्ही गेल्या 3 तासापासून या ठिकाणी फेरमोजणीची या ठिकाणी मागणी करतोय, पण हे प्रशासन अतिशय धक्काबुक्की करून आम्हाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्यांच्या दंडुक्याचा वापर करून आम्हाला या ठिकाणी मतदान केंद्रातून बाहेर काढलंय. अजूनही कुठलाही निकाल या ठिकाणी जाहीर झालेला नाहीये. आणि अशा पद्धतीने आपण सर्वांनी पाहिलं असेल तर कशा पद्धतीने दंडुक्याच्या शाहीने यांनी या ठिकाणी लोकशाहीचा घात लावलेला आहे. आमची रास्त मागणी आहे. आम्ही वेळेत अर्ज दिलेला आहे फेर मतमोजणीचा. हा तो अर्ज आमची या ठिकाणी मतदानाची फेरमोजणी ही झाली पाहिजे, परंतु निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी फेरमोजणी घ्यायला साफ नकार देत आहे.
मध्ये काय झालं नेमकं? नेमकं मध्ये काय झालं? मध्ये काय झालं नेमकं?
करता येते. आम्हाला आमची रास्त मागणी आहे की या ठिकाणी मतांची फेरमोजणी व्हावी, इतकंच आमचं या ठिकाणी रास्त मागणी आहे.
प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
प्रशासन याच्यावर गेल्या 2.5 ते 3 तासांत कुठलाही निर्णय देत नाहीये, निकाल जाहीर करत नाहीये. सर्व मशिनरी गुंडाळून त्यांनी ठेवून दिल्या, सगळे बॅलेट युनिट त्यांनी गुंडाळून ठेवून दिलेले आहे. आमच्या कुठल्याही अर्जाचा या ठिकाणी विचार केला जात नाहीये आणि निर्णयही या ठिकाणी जाहीर केला जात नाहीये.
भाऊ, या गोंधळमध्ये तुमचं पाडलेला कशामुळे पाडला, काय झालं?
पोलिसांनी अतिशय त्यांच्या दंडुक्याचा वापर करून, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या अधिकारांचा गैरवापर करून या ठिकाणी आम्हाला, या ठिकाणी आमचे कार्यकर्त्यांचे आपण हाल पाहिले असतील तर त्यांनी या ठिकाणी अतिशय आम्हाला बेदम मारहाण करून या ठिकाणी बाहेर फेकलेलं आहे.
पोलिसांवर कोणाचा दबाव होता?
पोलीस आमच्या समोर त्यांना सारखे फोन येत आहेत सत्ताधाऱ्यांचे. हे सत्ताधाऱ्यांच्या आपण म्हणतो ना त्या टालकी खालचे कुत्रे आहेत. आमच्या समोर अक्षरशः त्यांना फोन येत आहेत, हे त्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाहीये. अशा पद्धतीने आमच्याशी वागताय. अहो, जोपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी निकाल जाहीर करत नाही तोपर्यंत फेर मतमोजणीचा अधिकार हा त्या उमेदवाराला असतो. आम्ही वेळेत अर्ज केल्यानंतर ज्या ज्या युनिट्सवर, ज्या ज्या बॅलेट युनिट्सवरती आम्हाला आमचा या ठिकाणी अधिकार होता, त्या त्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका होती त्या बॅलेट युनिटवरती आम्ही त्या ठिकाणी अक्षरशः या ठिकाणी अर्जांच्या माध्यमातून हरकती घेतलेला आहे. परंतु त्याच्या रिसिप्ट आम्हाला दिल्या जात नव्हत्या. आमच्या अर्जांची त्या ठिकाणी दखल घेतली जात नाहीये. अजूनही या ठिकाणी फेरमोजणी केली जात नाहीये. अजूनही निर्णय या ठिकाणी जाहीर केला जात नाहीये.
आता मागणी काय
आमची फक्त एकच रास्त मागणी आहे. आम्ही प्रशासनाची इज्जत करतो, प्रशासनाला मानतो. या देशातले लोकशाही टिकायची असेल तर निवडणूक नियोगाच्या आयोगानुसार या ठिकाणी आमच्या आम्ही घेतलेल्या बॅलेट्सवरची फेरमतमोजणी झाली पाहिजे.
पण इथे ठिय्या मारून बसलेले.
आम्ही या ठिकाणी हलणार नाहीये. आम्ही त्यांना तिथेही सांगितलं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांचा वापर करून, बळाचा गैरवापर करून आमच्या कार्यकर्त्यांना बाहेर फेकलेला आहे.
तुम्हाला मारहाण झाली का आतमध्ये?
मध्ये पोलिसांनी आम्हाला या बाप्पा कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने पोलिसांनी आम्हाला मारलं, पोलिसांनी कशा प्रकारे आम्हाला मारलं आपण सगळ्या मीडियाने पाहिलं. आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही अतिशय शांतते मार्गाने या ठिकाणी बसलोय. त्या ठिकाणी मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्या सर्व मीडिया प्रतिनिधींमध्ये येऊ द्या, परंतु त्यांनी मीडिया प्रतिनिधींना सुद्धा बाहेर हाकललं.